ठरलं तर मग या मालिकेत आता सायली स्वतः सदाशिव आणि मैनावतीचं सत्य सगळ्यांसमोर घेऊन येते. कारण आता सायलीला शंभर टक्के गॅरंटी असते की सदाशिव आणि मैनावती हे तिचे खरे आईवडील नाहीत. तर दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुनला देखील संशय आलेला असतो. त्यामुळे जेव्हा ते या विषयावर बोलत असतात तेव्हा चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की सायली वहिनी हे नक्कीच यांच्या सायली वहिनी ह्या नक्कीच या दोघांच्या पोटी जन्माला आलेली नसेल. डी एन ए रिपोर्टमध्ये नक्कीच काहीतरी गडबड असणार आहे. तर इकडे सायली हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसते. ते मैनावती बसलेली असते आणि सदाशिव झोपलेला असतो. तेव्हा सायली तिच्याकडे तिच्याकडून खुलासा काढण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा प्रिया बाहेर येऊन हे गुपचूप ऐकत असतं ऐकत असते. तर सायली मैनावतीला विचारते की काय म्हणत होते त्या दिवशी की मी लहान असताना चोऱ्या करायचे, मारामारी करायचे. तेव्हा मैनावती म्हणते, हां मग खरंच सांगते की मी. काही वेळानंतर मैनावती आणि सदाशिव त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा सायली परखडपणे त्यांना विचारते की तुम्ही दो दोघे मला वेगवेगळ्या गोष्टी सांगत आहात सगळ्याच बाबतीत. बाबा मला म्हणाले की मी जेव्हा हरवले होते तेव्हा माझा सातवा वाढदिवस होता, पण तू तर म्हणालीस मी पाच वर्षाची असताना हरवले. सायलीचं असं परखडपणे बोलणं ऐकून मात्र सदाशिव आणि मैनावतीला घामच फुटतो. मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.